आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे डेस्टिनेशन व्यापारी संकुल बांधकाम तसेच आदर्श शाळा मॉडेल स्कूल अंतर्गत मराठी शाळेच्या वर्गखोल्यांचे बांधकामासह विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा सिन्नर तालुक्यातील वडांगळी येथे रविवारी संपन्न झाला. आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, इंजिनियर सीमांतिनी कोकाटे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान व्यापारी संकुलाच्या भूमिपूजनामुळे व्यापाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार असून वर्गखोल्यांच्या भूमिपूजनामुळे विद्यार्थ्यांना नवीन वर्ग मिळणार आहे. वडांगळी सरपंच मिनल विक्रम खुळे यांनी विकास कामांबाबत माहिती दिली.
कळसुबाई आहे, कळसुबाईला जायला वर जागा नाही आहे. मी म्हणतो तुम्ही रोपवे करा, इतके पर्यटक येतात, इतके गिर्यारोहक येतात, मुंबईहून पर्यटक येतात, या सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल, तिथल्या आदिवासी बांधवांच्या मुलांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्याप्रमाणे तिथे स्मारकही आपण करू. अशा प्रकारे तिथे पन्नास एकर जमीन शेतकऱ्यांची मी तयार केली, ते तयार झाले. आता हळूहळू टप्प्याटप्प्याने त्याला या ठिकाणी पैसे उपलब्ध होणार आहेत. म्हणजे जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं मागे वळून पाहायचं नाही आणि ते करायचं आणि करायचंच, हा आपला या ठिकाणी कामाचा खाक्या आहे. त्या बाबतीत मी कुठेच कमी होत नाही आणि मी कोणाला विचारत नाही काय तुला पाहिजे नाही. कोणी मला येऊन म्हटलं मला अमकं पाहिजे, बरं ठीक आहे चला देतो करतो. आणि आता रस्त्याच्या संदर्भात एक रस्ता सगळ्या महाराष्ट्रातल्या अजितदादाने काय आम्हाला सांगितलं, दादा आमची मिटिंग होती मंगळवारी, अजितदादा म्हणे एक काम करा, हॅमचा एक एक रस्ता एक एक आमदाराला देतो म्हणे. बरं म्हटलं देऊन टाका. मी हॅमचं पत्र पंधरा वीस महिन्यापूर्वी अगोदर दिलं होतं, तर मला म्हणे हॅमचा एक एक रस्ता द्या आणि एक रस्ता तुमचा मंजूर करतो. म्हटलं दादा एक रस्ता बरं का, हो म्हणे एक रस्ता. आता बाकीच्या आमदारांनी दिलं वीस प पंचवीस किलोमीटरचे, तीस किलोमीटरचे, चाळीस किलोमीटरचे, मी दिला एकशे दहा किलोमीटरचा. आता दादाच्या गळ्यात आलं, त्याच्या लक्षात आलं ज्याला एक एक रस्ता म्हणतो एकशे दहा किलोमीटर म्हणजे अकराशे कोटी रुपये लागणार त्याला. आता अकराशे कोटी रुपयाचा रस्ता काल त्यांनी मंजूर केला माझा. म्हणजे अकराशे कोटी रुपये रस्ता हा कसा आहे तुम्हाला सांगतो मी. लासलगाव, विंचूर, डोंगरगाव, खेडलं, झुंग, ब्राह्मणवाड, सोमठाणं, फणसाळं, पांगरी, मरळ व तिकडे खाली कन मानोरी, कणकुरी, मानोरी, मानोरीहून खालची दुडी, वरची दुडी, दापूर, त्याच्यानंतर प तिकडे खाली धुळवाड, त्यानंतर हिवरं, पिंपळं, ठाणगाव, त्यानंतर म्हैसवळण घाट, तिथून खाली टाके, टाकेतून बांबळेवाडी, बांबळेवाडीहून मला वाटतं इंदोर, खडके, वासाळी आणि कुरुंगवाडी आणि खाली इगतपुरी तालुक्यात जाऊन भेटणार असा एकशे दहा किलोमीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड अजित काल साडे अकराशे रुपयाला कोटी रुपयाला मंजूर केला. साडे अकराशे कोटी रुपयाचा विचार तरी का तुम्ही? तुम्ही मला कोणताही हुशार एखादा पोरगा आला आणि साडे अकराशे कोटी रुपये लिहून दाखवा म्हणा, लिहून दाखवा कागदावर साडे अकराशे कोटी रुपये लिहून दाखवा, त्याला दहा मिनिट लागेल शून्य एक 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 किती किती करता करता. हे आपोआप येत नाही. एक तर कसं आहे, तुमची मागणी तगडी असली पाहिजे, तुमची मागणी इच्छाशक्ती प्रबळ असली पाहिजे आणि दुसरी करणारा माणूस पण तेवढाच खमक्या असला पाहिजे. मला अजित पवार माहिती काय चीज आहे. अजित पवारने एकदा शब्द दिला तर मग तो मागे वळून पाहत नाही. आमच्यासारखंच काम त्याच्यावर करायचं ना करायचं, ते एका झटक्यात काम. एक तर येस किंवा नो, लय लिंगरिंग करत बसत नाही, कानात बोलायचं ना हळूहळू, ते तेवढं जमल का तेवढं पाहा ना दहा दहा वेळा, हां सांगितलं एकदा संपला विषय. म्हणजे अशा प्रकारे इतके रस्त्यांचे कामं मार्गी लागले की आज रस्ते तुम्ही म्हणजे सिन्नर तालुक्यामधले रस्ते मी तुम्हाला मागेच एकदा दोन सभेत बोललो होतो की आपल्या एवढं इन्फ्रास्ट्रक्चर नाशिक जिल्ह्यामध्ये काय महाराष्ट्रात कुठेच नाही. मला
दिवस त्यांना आमदार आमदार म्हणणार व आपल्याला त्यांना मिनिस्टर बनवलं तर बारामती होईल आपल्या या सिन्नर तालुक्याची. ते ध्येय तुम्ही डोळ्यासमोर ठेवा आणि इथून पुढे त्यांच्या पाठीशी ताकद उभी करा. फार सक्षम काम आहेत. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, ज्यांच्या नेतृत्वाखाली कोकाटे साहेब या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा या महाराष्ट्रात काम करत आहेत, आपल्या या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अतिशय सक्षम असे उपमुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली कोकाटे साहेब काम करत आहे. एका स्वभावाचं व्यक्तिमत्व मी जर दोघांकडे बघितल्यानंतर मला बघायला मिळतं. साक्ष मोक्ष काय असेल समोर समोर बोलायचं, येस नो असेल तर लगेच सांगायचं, मी बघतो पाहतो पत्र आणा मग विचार करतो. हा विषयच कोकाटे साहेबांकडे कधी आपल्याला बघायला मिळणार नाही. आणि तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं कोकाटे साहेब मी भाषण ऐकलं, इतकी तळमळ असणारे कार्यकर्ते तुमच्या पाठीशी आहेत. कधीही तुम्हाला या ठिकाणी कठीण प्रसंगाला सामोरं जाऊन देणार नाही अशी कार्यकर्त्यांची फळी भाषणातून माझ्या डोळ्यासमोर निदर्शनास आली. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु फार मोजके असे आमदार असतात की दहा पंधरा आमदारांची यादी असते की विकास आणण्यामध्ये सगळ्या स्पर्धेमध्ये टिकून आणि दहा पंधरा आमदार जे काही यादीच असेल निधी आपल्या मतदारसंघाला आणणारे, त्यात पहिल्या क्रमांकाचं कोकाटे साहेबांचं नाव घ्यावं लागेल, हे मी छातीठोकपणे जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतो. त्याचं कारण आहे का निर्णय घेताना पहिल्या क्षणाला कोकाटे साहेबांनी निर्णय घेतला की मी दादांच्या पाठीशी राहणार आहे, दादांबरोबर राहणार आहे.
आणि म्हणून मला विनंती करायचे, भाषण फार लांबवायचे नाही मला, की सिन्नर तालुक्यातल्या सगळ्या ग्रामस्थांना, नागरिकांना, महिलांना, तरुणांना, तरुणींना विनंती करायची आहे का इतके सक्षम नेतृत्व आपल्या तालुक्याला जर लाभलेले आहे तर आपण पूर्ण ताकदीनिशी या पाठ यांच्या पाठीशी उभे राहा. मी सुद्धा आता जिल्हाध्यक्ष मला बनवण्याकरता फार आग्रही कोकाटे साहेब होते. मी सुद्धा फक्त आमदारच व्हायचा राहिलेलो आहे, कारण आमचा मतदारसंघ.
अतिशय कमी चेंडू खेळण्याचं वेळ साहेब माझ्यावर आली आहे आणि तुमच्या आणि या लोकांमध्ये जास्त काळ मी उभा राहणार नाही. मी फक्त एवढं सांगू इच्छितो की एकोणावीसशे नव्याण्णव साली जेव्हा कोकाटे साहेब यांनी विधानसभेची उमेदवारी केली तेव्हा त्यांच्या लढतीचं रणशिंग या वडांगळी गावात फुंकलं गेलं आणि कोकाटे साहेबांची जन्मभूमी जरी सोमठाणा असलं तरी कोकाटे साहेबांची कर्मभूमी ही वडांगळी असल्यामुळे कोकाटे साहेबांची ही जी नाळ ही वडांगळीशी जोडली गेलेली आहे. गेली पंचवीस वर्ष पाहतो मी, पंचवीस वर्षापासून कोकाटे साहेबांचा कार्य कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. म्हणजे खरं म्हणजे साहेब हे तुमच्या कार्यकर्तीचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्याचे साक्षीदार आणि साथीदार आम्ही आहोत. तुमचं विजन इतकं चांगलं आहे, व्यापार उद्यम वाढला पाहिजे, शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, लोकांना पिण्यासाठी पाणी मिळालं पाहिजे. मी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करतो का साहेब काय म्हणायचे, साहेब वडांगळीत यायचे तेव्हा हा जो चौकात जाणारा रस्ता होता त्या रस्त्याला गुडघे एवढे खड्डे असायचे आणि ते म्हणायचे मुलांना शाळेमध्ये येताना त्रास होतो, तुमच्या वडांगळीचं बाजारपेठ आहे, बाजारचं गाव आहे, त्या लोकांना त्रास होतो. आणि साहेबांनी स्वतः आमदार निधीतून आणि बाकी तीन जिल्हा परिषद सदस्यांना सांगून पहिल्यांदा तो रस्ता कंप्लीट केला आणि साहेबांना क्वालिटीचे कामं आवडतात म्हणून साहेब आजही तुम्ही तो रस्ता जसाचा तसा आहे. म्हणजे व्यापार वाढला पाहिजे. शिक्षण शिक्षणाच्या बाबतीत जर विचार केला आज वड वडांगळी.
किती काही जोडलं काय फरक पडत नाही. साहेब मी माझा जन्म शहाऐंशीचा आहे. शहाऐंशी एकोणीसशे शहाऐंशी साली मी जन्माला आलो. नव्वदच्या दशकातले आम्ही. इथं बरीच मंडळी नव्वदच्या दशकातली बसलेली, आमच्या ग्रामपंचायत कार्यकारिणीमधली सुद्धा मंडळी जी आहे ती नव्वदच्या दशकातली. आम्ही खूप नशीबवान आहे साहेब. नशीबवान या अर्थानं आहे की आम्ही ह्या तालुक्याचा, या गावाचा, या परिसराचा, या पंचक्रोशीचा झालेला बदल आमच्या उघड्या डोळ्याने बघितलाय. तुमची कारकीर्द तुमच्या चारच्या चार टर्म मला पूर्णपणे आठवतात, त्याच्यामुळे आम्ही नशीबवान. आणि तुमच्यासारख्या नेत्याचा सहवास आम्हाला लागला त्याच्यामुळे आम्ही नशीबवान.
इथं बसलेले अनेक ज्येष्ठ मंडळी, त्यांनी सूर्यभान नानांचा काळ बघितलेला. आता इथं बसलेले त्यांचे चिरंजीवी, नानांसारखा कर्तृत्ववान माणूस. त्या काळात निधी नव्हता साहेब, निधी खूप तुम्हाला माहिती खूप तोकडा निधी होता. रोजगार हमीसारखी योजना आणली. हे जे रस्ते वडांगला येतात, एका एका गावात पूर्व भागात पाच पाच रस्ते, त्याचं कारण सूर्यभान नानाकडे आहे. नानांनी रोजगार हमीतून रस्ते केले, लोकांच्या पोटाला रो-, हाताला रोजगार दिला, पोटाला अन्न दिलं. त्याच्यातून ही काळाची गरज होती. वडांगची सरस्वती उपसा जलसिंचन योजना जी आहे ती सुद्धा नानांच्याच काळात झाली. ती पुनर्जीवित करण्यासाठी तुम्ही पैसे दिले, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. फक्त लाईट बिला वाचून, लाईट बिल जे थकलंय त्याच्या वाचून ती फक्त आता पूर्ण करायची, म्हणजे चालू करणे बाकी आहे. विषयांतर करीत नाही. बालगोपाळांना विनंती, बाळांनो, ते फक्त आमदार माणिकरावजी कोकाटे. मी लहान होतो, मला हे सगळे रस्ते दिसतात, मला हे समोर आहे ना सगळे आमची गावकरी मंडळी उभी आहे. ते रस्ते खडीचे होते साहेब, तुम्ही पहिली निवडणूक जिंकले त्यावेळेस ते डांबर टाकायचं काम तुम्ही केलंय. आता कैलास अण्णा मला खाली सांगत होते, पाणी मागितलं, आज किती पाणी आहे अण्णा तुमच्या विहिरीला? ही पुण्य आहे तुमची आम्हाला, हे दिलंय तुम्ही आम्हाला. ठीक आहे, आज मी हे एवढ्यासाठी सांगतोय हा बदल, कारण ह्या नवीन पिढीला ह्या गोष्टी माहीत नाही. आम्ही नवीनच आहे, आम्ही काही लय जुने म्हातारे नाही झालो, पण आम्ही हे सगळं डोळ्यांनी बघितलंय. सतरा अठराचे मिशीनं फुटलेले पोरं, त्यांना काही कुणी काही सांगतं आणि ते विष पेरलेलं त्याला बळी पाडतात. त्याच्यामुळं मी हे सगळं सांगतोय. तुम्हाला विनंती आहे.
आपल्या हस्ते संपन्न होत आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी सालीमध्ये पंच्याऐंशी साली त्या काळाचे सरपंच शिवाजी आप्पा यांनी जी पाण्याची टाकी बांधली होती, ती पाण्याची टाकी आजच्या परिस्थितीत एकदम जीर्ण झाली आहे. ही गरज ओळखून साहेब आपल्या माध्यमातून जलजीवन योजनेतून ती पाण्याची टाकी आणि वितरण व्यवस्था अशी अडीच कोटीची योजना आता कार्यान्वित होत आहे. तिचं लोकार्पण आज आपल्या हस्ते संपन्न होत आहे. साहेब, माझ्या वार्डातला हा जो समोरचा रस्ता आहे, तुमच्याकडे प्रत्येक वेळेस मागणी केली, तुम्ही खरं ती जाणली आणि त्यासाठी तुम्ही दहा लाख रुपयाचा निधी दिला. काही निधी हेमंत आप्पांकडून आणला, काही साहेबांनी दिला, ज्या ज्यामुळे पावसाळ्यामध्ये ह्या गल्लीमध्ये भयान गटारीचं साम्राज्य, चिखलाचं साम्राज्य असायचं, भयंकर डास असायचे. परंतु साहेबांनी ही गरज ओळखली आणि दहा लाख रुपयाचा निधी देऊन आज त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट झालं आहे, त्याचं लोकार्पण आज संपन्न होत आहे.
दशक्रिया विधी या ठिकाणी बी नव्वद दहा अंतर्गत प्युअर ब्लॉकचं काम झालं आहे, ते काम प्रगतीपथावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बरोबर घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. कोणकोणत्या जातीचा धर्माचा हा कधी राजांनी विचार केला नाही. जो तो कामाला येईल त्या पद्धतीने राजांनी हे स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यात तेच गुण तशाच प्रकारची वागणूक कोकाटे साहेबांची आहे. ते कधी जातीचा, धर्माचा, पंथाचा कधी विचार करत नाही. जो येईल त्याचं ते काम करतात. तशाच पद्धतीचं काम हे आमच्या वडांगळे गावात साहेबांनी केलं आहे. साहेबांनी नगर विकास नगर विकास योजनेतून दहा लाख रुपयाचा निधी दिला आहे, ज्यातून महादेव मंदिर या ठिकाणी सभा मंडप होत आहे. म्हणजे सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारे हे नेते आहेत. त्याचप्रमाणे साहेबांनी मागच्या वेळेस बुद्ध विहारासाठी दोन कोटीचं बुद्ध विहार आहे आणि त्यावेळेस साहेबांनी पंचवीस लाख रुपये दिले, त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. आता साहेबांनी परत एक कोटी रुपये दिले जे आता प्रस्तावित आहे. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आम्ही या वडांगळे गावामध्ये दोन हजार चिंचांचे झाडे लावले आहेत, जे दोन हजार चिंचाची झाडं आम्ही नक्कीच वाचवण्याचा.
नमस्कार, मी मीनल विक्रम खोळे, वडांगळी गावची सरपंच. आमच्या या भूमिपूजनाप्रसंगी वडांगळीच्या डेस्टि व्यापारी गाडी संकुल डेस्टिनेशन आणि मॉडेल स्कूलच्या साहेबांनी आणि जे पदाधिकारी उपस्थित आणि आम्ही सर्व कार्यकारी मंडळी त्यांचे आभार व्यक्त करतो. मी दोन हजार एकवीसला याच्या आधी दोनदा एकदा इलेक्शनला उभी होती, पण तीन मतांनी माझा पराभव झाला. त्यानंतर या दोन वर्षापूर्वी मला भरघोस मतांनी निवडून दिलं या गावच्या लोकांनी. आणि दोन वर्षापूर्वी आम्ही बरेच कामं केली विकासाची. काट्या काढल्या, हे जे भोंगे बसवले वडांगी गावचे, हे वडांगी गावला भोंगे बसवले मेन शंभू चौकात, रस्त्यांची कामं केले. पाण्याचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. विहिरी विहिरीवरती दोन हे मोटरी टाकल्या आणि वेळेवर महिलांना पाणी भेटलं. वेळेवरती गावात आधी पाणी वेळेवर येत नव्हतं. आणि यानंतर भूमिगत गटारींचं पण शंभर टक्के काम पूर्ण केलेलं आहे. आणि दशक्रिया विधीचं पण जागेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. तिथे पेवर ब्लॉक ते बसवले. नदीवरती घाट पण बसवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. बौद्ध विहाराचं पण काम चालू आहे. अजून बर भविष्यकाळ बर.
आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष सहकार्याने आतापर्यंत सिन्नर तालुक्यात अनेक विकास कामे झाली आहेत. त्यांच्यामुळे सिन्नर तालुक्याचा विकास आज प्रगतीपथावर आहे. सरपंच मिनल विक्रम खुळे, उपसरपंच अमोल अडांगळे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य केले.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.